कसे आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर Universal Coaching Institute च्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मराठीची जी टेस्ट सिरीज आहे तर ती एकविसावा एकविसावी टेस्ट आपण सर्वांसाठी घेऊन येत आहोत. तर चला ती टेस्ट चालू करूयात, वेळ न घालवता ती टेस्ट लगेच चालू करूयात. तर बघा, पहिला प्रश्न, अनिष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? अनिष्टचा विरुद्धार्थी शब्द काय येईल? इष्ट. अनिष्ट म्हणजे वाईट गोष्ट, इष्ट म्हणजे चांगली गोष्ट. पुढील प्रश्न बघूया, परिस्थितीनुसार वागणूक बदलली पाहिजे म्हणजे जसा देश असला पाहिजे तसा आपला वेश असला पाहिजे, म्हणजे काय? देश तसा वेश, पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण, प्रश्न क्रमांक तीन, पुढीलपैकी लेखिका आशा बगे लिखित पुस्तक पुस्तक कोणते? तर आपण काय ट्रिक केली ती बघा, आशा भूमी कडे बगे, आशा भूमीकडे बगे म्हणजे त्यांची कादंबरी कोणती? भूमी, पर्याय क्रमांक दोन. खूप वेळा प्रश्न विचारलाय, हा प्रश्न रिपीटच होतोय, त्याच्यामुळे आपण तशा पद्धतीचे ट्रिक करून ते उत्तरच लक्षात ठेवलेलं आहे. पुढे बघा, पुढे दिलेल्या म्हणीचा अर्थ ओळखा. अंतरून पाहून पाय पसरणे. बघा या म्हणीचा अर्थ काय की जेवढे आपली ऐपत आहे तेवढाच आपण खर्च केला पाहिजे, त्यानुसारच आपण वागलं पाहिजे. तर बघूया, धनसंचय करणे हे येणार नाही, फसगत करणे हे पण येणार नाही, कोणतेही काम न करणे हे येणार नाही, आपली ऐपत पाहून वागणे, पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया, तत्सम शब्द विचारलाय. तत्सम शब्द असतो, तद्भव शब्द असतो. तत्सम शब्द म्हणजे काय? संस्कृतमधून जसाच तसा तो शब्द मराठी भाषेत आलाय त्याला काय म्हणतात? तत्सम शब्द. तर यातील कोणता आहे? कन्या. कन्या शब्द आहे तसा आलेला आहे, त्यामध्ये काहीच फरक झालेला नाही आणि तो संस्कृतमधून आलाय म्हणून त्याला म्हणतात तत्सम शब्द. पर्याय क्रमांक दोन याचे उत्तर येईल. नरसिंह या शब्दाचा समास ओळखा. तर बघा यामध्ये हा तत्पुरुष समास आहे, ठीक आहे, हा तत्पुरुष समास आहे. तर खालील पर्याय बघा, तर अव्ययीभाव समास गेला, द्विगु समास गेला, मध्यम पदलोपी समास गेला. तर तत्पुरुष समासाचा जो उपसमास आहे तो कोणता आहे? कर्मधारय समास. पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर येईल. बघा, मेन मेन समास माहीत असले आणि त्यांचे उपप्रकार माहीत असले तर ते उत्तर येऊन जाईल. खालीलपैकी सुपारी दिली वाक्य प्र वाक्य प्रचाराचा वाक्यात उपयोग निवडा. आता सुपारी देणे म्हणजे काय?
नेमणूक करणे. बघा, लग्नामध्ये आपण घोडेवाल्याला सुपारी देतो, परत बँड बाजावाल्याला सुपारी देतो, म्हणजेच काय करतो आपण त्या कामासाठी त्या माणसांची काय करतो आपण नेमणूक करतो. सुपारी दिली म्हणजेच काय नेमणूक करतो. तर बघू, राधाने घरच्या सुपाऱ्या दिल्या, हे येईल का? नाही. तिच्या घरी ज्या सुपाऱ्या होत्या त्या दिल्या असा अर्थ येतोय. राजेशने परीक्षेत पास झाल्याबद्दल सुपारी फोडली. आता सुपारी फोडणे वेगळे आणि सुपारी देणे वेगळे. घर घेण्याचे निश्चित ठरताच मी रामभाऊंना सुपारी दिली. रामभाऊंना कशाची सुपारी दिली तर घर बांधण्याची सुपारी दिली. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर येईल. विद्याने झाडाच्या सुपाऱ्या तोडून दिल्या, हे पण नाही येणार. निखिल, निखिल म्हणजेच काय? निखिल म्हणजे सर्व. पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर येईल. लक्षात ठेवा, निखिल म्हणजे सर्व, पुस्तकात पण शब्द सापडणार नाही, हा पण पे पेपरला विचारलेला प्रश्न आहे. पुढील प्रश्न बघू. एक होता कारभार. आता हे सर्वांना पाठ झाले, वीणा गव्हाणकर हे या लेखिकेचं पुस्तक आहे एक होता कारभार. फेमस पुस्तक आहे आणि खूप वेळा परीक्षेला विचारलेलं पण आहे. पुढील प्रश्न बघूया. जंगलातील दिवस या पुस्तकाचे लेखक लेखक कोण आहेत? तर बघा, ह्या अशा टाईपचे पुस्तकं कोणी लिहिलेले आहेत? व्यंकटेश माडगुळकर. पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. तोंडपाठ या सामासिक शब्दाचा प्रकार ओळखा. तोंडाने पाठ, ठीक आहे, महत्त्वाचा शब्द कोण आहे? पाठ आहे, त्याच्यामुळं हा कुठला समास येईल? तत्पुरुष समास येईल. पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर येईल. दुपारच्या जेवणानंतरची अल्पझोप म्हणजेच त्याला काय म्हणतात? वामकुक्षी. पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर येईल. मैत्री करणे, मैत्री करणेचा वा वाक्प्रचार कोणता आहे? हाय खाणे हे येणार नाही, ताव मारणे हे पण येणार नाही, सोने होणे येणार नाही, सलगी करणे, लगट करणे, मैत्री करणे. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर येईल. कर्णमधुर, कानासाठी मधुर, मधुर म्हणजेच गोड, त्याचा विरुद्धार्थी काय येईल? कर्णकटू, कानासाठी कटू. पर्याय क्रमांक चार. सूर्य रोज पूर्वेला उगवतो या वाक्यातील उद्देश ओळखा. उद्देश म्हणजेच कोण करता, कोण करता आहे? सूर्य. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूयात आपण. खालीलपैकी योग्य विरामचिन्हे चिन्हाचे वाक्य ओळखा. मी वाट पाहिली पण, पण झाल्यानंतर हे असं काय उद्गारवाचक चिन्ह येणार नाही, तो आला नाही, हे पण असे डॉट डॉट येणार नाहीत, हे चुकीचं आहे. मी वाट पाहिली, बघा हे हे कधी येतं? वा वा, अरेच्चा, अशा शब्दानंतर ते वाक्य येतं, म्हणजे उद्गारवाचक चिन्ह येतं. तर मी वाट पाहिली ह्या शब्दानंतर तर ते येणार नाही, म्हणजे हे पण चुकीचं आहे. पुढील बघूया आपण, पर्याय क्रमांक तीन बघूया. मी वाट पाहिली, बघा वाक्य पूर्ण झाले का नाही झालं, बरोबर, म्हणजे येथे असं चिन्ह येईल, ठीक आहे, पण तो आला नाही, हे वाक्य बरोबर येईल. मी वाट पाहिली वाक्य पूर्ण झालेलं नाही, अर्ध अर्धविराम पाहिजे होता, येथे पूर्णविराम दिलाय, अर्धविराम पर्याय क्रमांक तीन मध्ये दिलाय, म्हणून उत्तर काय येईल पर्याय क्रमांक तीन. पण तो आला नाही, येथे काय दिले प्रश्नचिन्ह, म्हणून हा पण चुकीचा होईल. पुढील प्रश्न बघू. कान किटले, बघा म्हणजे एखादी गोष्ट सतत सतत ऐकून आपण म्हणतो कान किटले माझे, ठीक आहे. तर बघूया, रोजच्या प्रवासामुळे प्रवासामुळे हे ते कान टोचले म्हणले, हे तर किटले म्हणले, हे पण येणार नाही. तीव्र उष्णतेमुळे काकूचे कान किटले, उष्णतेमुळे नाही किटणार, ते सतत एखादी गोष्ट ऐकून किटतील. आ आशाला चेंडू लागल्याने तिचे कान किटले, ते पण येणार नाही. हिंदी सिनेमातील तीस तीस गाणे ऐकून माझे कान किटले, पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. पिंकी शाळेत जाते या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर पहिलं बघा, पिंकी हा काय आहे कर्ता, ठीक आहे, येथे कर्मच नाही बघा. पिंकी गाडीने शाळेत जाते, तर गाडी हा काय आला असता, कर्म आला असतं, पण येथे कर्ताच नाही, शाळा हे कर्म बनत नाही, जाते क्रियापद, म्हणजे कर्ता आहे आणि कर्त्याला कुठला प्रत्यय लागलाय का, प्रत्यय लागलेला नाही, म्हणजेच काय अकर्मक कर्तरी असं उत्तर येईल. तर बघूया आपण पर्यायामध्ये पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल, अकर्मक कर्तरी प्रयोग. पुढील प्रश्न बघू. अगडबंग अगडबंब म्हणजे काय, शरीराने खूप मोठा असा, त्याला आपण काय म्हणतो, अनन्य नाही म्हणत, निमिष नाही म्हणत, लोभस नाही म्हणत, धिप्पाड असं म्हणतो. खूप धिप्पाड शरीर आहे त्याचं, खूप अगडबंब शरीर आहे त्याचं, असे टाईप आपण ते म्हणतो बघा. इकडे आड तिकडे विहीर म्हणजे कसं की दोन्हीकडे धोका असणे, कुठेच माणूस जाऊ शकत नाही, अशी त्याची परिस्थिती बनणे. तर बघूया, आई आणि बायकोचे गाऱ्हाणे ऐकण्यासंदर्भात आनंदची इकडे आड तिकडे विहीर होते. तर बघा हे योग्य वाटतंय, पण पर्याय खालचे पण वाचून घेऊया. पाणी नसल्यामुळे शांतीची इकडे आड तिकडे विहीर होते, नाही हे येणार नाही, दोन्हीकडे अडचण आली पाहिजे, फक्त पाणी नाही एकाच ठिकाणी अडचण आहे. विना गाडीवरून पडल्याने तिची, बघा गाडीवरून पडली आणि मदतीला कोण नाही आलं तर तशी परिस्थिती होईल, पण फक्त गाडीवरून पडल्यामुळे तसे होणार नाही. राधिकाला बाजारात जाताना, आता दोन्ही दोन्हीकडून अडचणी आल्यावर आपण इकडे आड तिकडे विहीर म्हणतो. बघा आई आणि बायको दोघींचं गाऱ्हाणे आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती होती. पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. द्विकर्मक म्हणजे काय? दोन कर्म आले पाहिजेत. तर बघूया, राम राजा झाला, येथे तर काहीच नाही. आज दसरा आहे, येथे पण कर्म नाही. गवळीधार काढतो, कर्मच नाही. गुरु गुरुजी विद्यार्थ्यांना शिकवतात, पहिलं कर्म. गुरुजी व्याकरण शिकवतात, दुसरं कर्म. म्हणजे दोन कर्म कुठं आहेत? पर्याय क्रमांक चार मध्ये आहे. म्हणून आपलं वाक्य पर्याय क्रमांक चार हे द्विकर्मक असेल. पुढील प्रश्न बघूया. तुटपुंजे. तुटपुंजे म्हणजेच कसं? अल्प, खूप कमी, यालाच आपण तुटपुंजे पगार म्हणतो. बघा, काही जे ज्यांचं घर हातावर पोट आहे त्यांना तुटपुंजे पगार मिळते, म्हणूनच हातावर पोट आहे असं आपण म्हणतो. त्याच्या विरुद्धार्थी काय असेल? सावकाश येणार नाही, मंदी येणार नाही, अमाप येईल. बघा, अमाप म्हणजे काय? खूप सारे. ठीक आहे, पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील बघूया, सकर्मक भावे प्रयोगाचे उदाहरण कोणते? म्हणजेच काय? कर्म पाहिजे आणि भावे प्रयोग पाहिजे. आता भावे प्रयोग म्हणजे काय? कर्ता आणि कर्म दोन्हीला प्रत्यय पाहिजेत. मग बघूया, मंगला प्रत्यय आहे का? नाही, भावे येणार नाही. मला हा डोंगर चढवतो, डोंगरला पण काहीच नाही आलेला, प्रत्यय आलेला नाही. तू जलद चालतोस, येथे पण प्रत्यय आला नाही. मंगलाने विमलास मारले, म्हणजे येथे प्रत्यय आहे, येथे प्रत्यय आहे, हा भावे प्रयोग आहे आणि सकर्मक भावे आहे. पर्याय क्रमांक दोन असे येईल. पुढीलपैकी समानार्थी शब्दाची जोडी ओळखा. आनंद, मोद, हर्ष योग्य आहे. भुजंग म्हणजे साप, साप म्हणजे जल येणार नाही. पियुष म्हणजेच काय? अमृत. अमृत आणि फळ समानार्थी नाही. वदन म्हणजे बोलणे आणि हात म्हणजे कर, भुज हे पण येणार नाही. तर अशा पद्धतीने फक्त योग्य काय आलं? पर्याय क्रमांक एक, आनंद म्हणजे मोद. पुढील शेवटचा प्रश्न बघूया आपण. पृथ्वी, पृथ्वीचा भूभूमी असं येईल. गिरी आणि सरिता, सरिता म्हणजेच काय? नदी. गिरी म्हणजेच काय? पर्वत. आता शैल आणि वसुंधरा यामध्ये पृथ्वीचा समानार्थी कोणता आहे? वसुंधरा, पर्याय क्रमांक दोन. तर अशा पद्धतीने आज आपण मराठीचे पंचवीस प्रश्न हे सॉल्व्ह करून घेतलेले आहेत. तर ही जी टेस्ट सिरीज आहे ही टेस्ट सिरीज तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलचं नाव पण UNIVERSAL COACHING INSTITUTEच आहे. आणि ही टेस्ट सिरीज तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.